Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
सोडत पद्धतीने बियाणे वाटप. कळंब तालुक्यातील शिराढोण येथे तालुका कृषी अधिकारी भागवत सरडे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सुरक्षा अभियानांतर्गत येथील शेतकऱ्यांना शेतकरी गटांना पंचवीस शेतकऱ्यांना सोयाबीन बियाणे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच लक्ष्मीबाई मेत्रे यांच्या हस्ते शेतकऱ्यांना बियाणे वाटप करण्यात आले. शेतकरी गट अध्यक्ष यांच्या उपस्थितीत लकी ड्रॉ काढण्यात आला. कृषी सहाय्यक अधिकारी पी एस गायकवाड, गटाचे अध्यक्ष जगदीश जोशी, सचिव राजेंद्र कापसे, माजी पंचायत समिती सदस्य राजेश्वर पाटील, नाशिक पठाण अजय पाटील, सुरेश महाजन, शेतकरी व सभासद शेतकरी उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तोफिक मोमीन, धाराशिव.